श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये ही महत्त्वाची माहिती देते. चाणक्य नीतीच्या एका वाक्यामध्ये असं सांगितलेलं आहे की असे पाच व्यक्ती आहेत की त्यांच्या घरी चुकूनही अन्न खाऊ नये, त्यांच्या घरी चुकूनही पाणीसुद्धा पिऊ नये. त्यांच्या घरी अन्न पाणी खाल्लं, अन्न खाल्लं किंवा पाणी पेलं तर त्यांच्या त्यांची साडेसाती म्हणजे आपल्या मागे आपली गरिबी मागे लागती, आपल्या मागे दुःख मागे लागते, रोग रोगाई आपल्या पाठीमागे लागते, म्हणजे दरिद्रीचे भोग आपल्याला भोगावं लागतात आणि पैसा धनसंपत्ती आपली नष्ट होऊ शकते. म्हणून असे कोणते व्यक्ती आहेत पाच की त्या पाच व्यक्तीच्या घरी आपण चुकूनही अन्न ग्रहण करू नये आणि पाणीसुद्धा पिऊ नये. या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे. त्यापेक्षा त्या पहिले आपल्या व्हिडिओला सुरुवात करायच्या पहिले एक कळकळीची विनंती आहे, या व्हिडिओला मला प्लीज लाईक करा. लाईक करायला एक क्षण लागतो, तुमच्या एका क्षणाच्या लाईकमुळे मला खूप खूप उत्साह येतो. ही कळकळीची विनंती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बरेच लोक व्हिडिओ पाहतात पण व्हिडिओला लाईक करत नाहीत, एक सेकंड लागतो. ही कळकळीची विनंती आहे, लाईक करा. आणि माहिती आवडली तरी पण श्री स्वामी समर्थ कमेंट करायला सुद्धा मागत नाही, तर ही विनंती आहे. एक सेवा घडून जाते. इच्छा असेल तर नक्की कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, आपल्या समाजामध्ये असे पण लोक आहेत की खाण्याचे दात वेगळे असतात आणि दाखवण्याचे दातसुद्धा वेगळे असतात. असे बरेच आपल्या जवळचे लोकंसुद्धा असे असतात की आपल्यासोबत गोड असतात आणि पाठीमागे आपली निंदा करतात. तर या शास्त्रामध्ये आणि चाणक्य नीतीच्या याच्यामध्ये विचारांमध्ये असंही एक व्याख्या आहे की पाच व्यक्ती जे आहेत की पहिला व्यक्ती असा आहे जी स्त्री चरित्र्यवान, म्हणजे ज्या स्त्रीचे एकापेक्षा अधिक लोकांसोबत संबंध आहेत ती आपल्या संस्कृतीचा आदर करत नाही, ती समाजाचा आदर करत नाही, तशा स्त्रींच्या घरी चुकूनही अन्न खाऊ नये, त्या स्त्रींच्या घरी चुकूनही पाणीसुद्धा पिऊ नये. त्याचा परि उलट परिणाम आपल्यावर म्हणजे नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये संचार करते आणि आपल्या घरामधलं वातावरण आपल्या घरामध्ये दूषित वातावरण होत असते. दुसरा व्यक्ती, ज्या व्यक्तींच्या घरी म्हणजे कष्टाने कमवलेला पैसा म्हणजे देवाने दिलेलं सरत नाही आणि माणसाने दिलेलं स पुरत नाही, हा हे जे मन आहे हे पहिले जुनी लोक अशी मन वापरायचे, हे आता श्लोक म्हणतात त्याला एका प्रकारचं. तर ही मन आहे, देवाने दिलेलं संपत नाही आणि माणसाने दिलेलं पुरत नाही. कष्टाचा पैसा कधीही म्हणजे पुर पुरवल्या जातो आणि म्हणजे पैशाने पैसा म्हणजे नंबर दोन, आता मला बोलता येईना ते कॅमेरासमोर, कुणाचाही म्हणजे नंबर दोनचा पैसा कमवलेला म्हणजे जो म्हणतात ना याचा पैसा चोरीचा पैसा असो किंवा मग एखादा याचा हरामाचा पैसा असो, म्हणजे जो काही असेल ते त्या पैसे म्हणजे बरेच लोक असे आहेत की चुकीच्या मार्गाने पैसे कमवतात. सांगण्याचा अर्थ म्हणजे असा, चुकीच्या मार्गाने पैसे कमवलेल्या लोकांच्या घरी चुकूनही आपण अन्न कधीही खाऊ नये, पाणीसुद्धा पिऊ नये. बरेच लोक आहेत की चुकीच्या मार्गाने पैसे कमवतात, त्या घरातलं अन्न चुकूनही आपण खाऊ नये आणि पाणीसुद्धा चुकूनही आपण पिऊ नये. ते असं केल्यानंतर आपली बुद्धी चुकीच्या मार्गाने पैसे कमवणार कमवणाऱ्या पैशाने जर आपण ते अन्न ग्रहण केलं तर आपली बुद्धी भ्रष्ट व्हायला वेळ लागत नाही. नंबर तीन नंबर तीन एखादा चोर असेल, सतत चोरी करतो, पण त्याची चोरी आपल्याला म्हणजे कोर्टामध्ये सुद्धा सिद्ध झालेली आहे आणि तो सतत चोऱ्या करतो. चोरी करणाऱ्या व्यक्तीच्या घरीसुद्धा चुकूनही अन्न ग्रहण करू नये, पाणीसुद्धा पिऊ नये, त्याची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते. नंबर चार नंबर चारवर असे लोक आहेत की त्या घरा म्हणजे समाजामध्ये इज्जत न देणं, आपल्या देवी देवतांचा अपमान करणं, समाजाला मान न देणं, संस्कृती न जपणं आणि हवे नको ते कामं करणं, तशा लोकांच्या घरी खोटं बोलणं, निंदा करणं, म्हणजे करायचं एक आणि दाखवायचं एक, आणि म्हणजे असली वागणं त्यांचं वेगळंच असतं आणि खरं रूप वेगळं असतं. आपल्याला दाखवण्यासाठी वेगळं रूप असतं आणि असली त्यांचं वागणं वेगळं असतं. अशा लोकांच्या घरी चुकूनही अन्न खाऊ नये. आपल्याला माहिती पडत नाही, पण ते खूप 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 चुकीचं होऊन जातं. आणि चौथे चौथा हा माणूस आहे आणि पाच नंबरला असा व्यक्ती आहे जे देवी देवतांचा अपमान करतो, जे देवी देवतांच्या मंदिरामध्ये जाणार जायला मागत नाहीत, जे देवता देव नाहीच आहे, मान्यच करत नाही आहे त्यांना, देव म्हणजे धार्मिक माहितीच त्यांना मान्य नाही, नास्तिक आहेत, पूर्णपणे नास्तिक आहेत. असं तर शक्य नाही आहे, असं नास्तिक आताच्या ह्याच्यामध्ये कोणी नाही आहे, मानतात सगळे, पण बरेच असे पण लोक आहेत की ते आपल्याला माहिती नाही आहेत, तर तशा लोकांच्या घरीसुद्धा खाऊ नये. आता पाच नंबरवर हा व्यक्ती आहे, किन्नरच्या घरी चुकूनही किन्नरच्या घरी अन्न किंवा पाणी पिऊ नये. किन्नर लोकांना ब खूप दान मिळतं आणि दान देणारे लोक असे चांगले पण तेवढेच असतात, पण वाईट मार्गाने पैसा कमव पैसे कमवणारे लोकंसुद्धा किन्नर लोकांना भरपूर दान देत असतात. तशा लोकांच्या घरीसुद्धा आपण अन्न ते ग्रहण खाल्ल्या ग्रहण केल्याने आपली बुद्धी भ्रष्ट होऊन दरिंद्री आपल्या घरामध्ये येत असते. आपल्या घरामध्ये एकदा दरिंद्री लागली, आपल्या पैशाचा नाश व्हायला वेळ लागत नाही. कारण चुकीचं म्हणजे आपल्या शास्त्रामध्ये चांगलं आता शंभर रस्ते आहेत, देवानी जन्म द्यायचं म्हणजे काम केलं, कर्म आपल्या आपल्यासोबत आहे. आता शंभर रस्ते आहेत, शंभर रस्त्यामध्ये खूप म्हणजे आपल्याला आरामदायक जीवन पण आहे, कष्टाचं जीवन पण आहे, अशा वाटा अलग अलग वाटा पण आहेत, रस्ते आहेत. ह्या शंभर रस्त्यातून तुम्हाला एक रस्ता हे करायचं आहे. असं बोलतात की संगत गुण का सोबत गुण. आता संगत गुण म्हणतात, बरेच लोक असं म्हणतात की चांगली संगत असावी. आता कमळाचं फूल एकदम याच्यामध्ये उगवतो, पण कमळ किती सुंदर आहे आणि तेच कमळ आपण माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करत असतो. संगत गुण का सोबत गुण याचा अर्थ हे पण आहे की आपल्यावर आहे चांगले गुण घेणं आणि वाईट गुण घेणंसुद्धा ते आपल्यावर अवलंबून आहे. असं नाही की संगत म्हणजे चुकीची आहे म्हणून त्याच्या संगतीनं हा पण वा वाया गेला. आपल्यावर आहे घ्यायचं की नाही. आता रस्ता कोणता आपल्याला एक चॉईस करायचा आहे, एक रस्ता आपल्याला चुनायचा आहे. आता एवढे रस्ते आहेत आपल्या पैकी आणि सगळ्या रस्त्याचे आपल्याला मार्ग माहिती आहे की हा रस्ता या या मार्गाने गेले की आपल्या आयुष्यामध्ये हे होणार आहे, या रस्त्याने गेले की आपल्या आयुष्यामध्ये हे घडणार आहे. हे माहिती असूनसुद्धा आपण जर चुकीच्या रस्त्याने गेलो आणि आपल्याला तेव्हा नाही कळालं तर आपल्या घरातली जुनी मंडळी, आपली मोठी मंडळी आपल्याला समजवते की या रस्त्याने नको, या रस्त्याने जा. म्हणजे आपलं उदाहरण सांगते जीवनातलं, आपल्याला ते सुद्धा समजवतात की तू जे वागणूक तुझी आहे ते ती हा मार्ग चांगला नाही आहे, या मार्गाने जा, तर आपल्याला सहज समजतं. तर मंडळी, या व्हिडिओमधली ही पाच योग्य ही लोकं जे आहेत ते ही अयोग्य, तर अयोग्य लोकांच्या घरी जर आपण जेवण केल्याने आपल्या जीवनामध्ये काय घडत असते ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करायला विसरला असाल तर परत एकदा आठवण करून देते, प्लीज प्लीज एक विनंती आहे, लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ.